पाहूया सार्वजनिक गणपतींची सजावट.
तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश.
Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. चौधरी कुटुंबाची आगळी वेगळी परंपरा, गणरायाला व भक्तजनांना नवनवीन खानदेशी पदार्थांचा नैवेद्य. काल्हेर येथे राहणारे बाळकृष्ण चौधरी यांच्या घरी गणरायाचे आगमन झाले आहे. पाहूया गणरायाचे काही दृश्य.
गणपती बाप्पा हे मंगल मूर्ती. चला रे दादानो गणपती बघाया, हे चला रे बाबानो गणपती बघाया.
गेल्या पंचवीस वर्षांपासून वैशाली चौधरी या गणरायाला व आलेल्या पाहुण्यांना नवनवीन खानदेशी पदार्थ बनवून खाऊ घालत आहेत.
मी वैशाली बाळकृष्ण चौधरी, राहणार काल्हेर, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. आम्ही दरवर्षी आमच्या इथे पंचवीस वर्ष झाले जवळजवळ आम्ही गणपती बसवतो आणि येणाऱ्या पाहुण्यांना आम्ही असे वेगळे वेगळे पदार्थ बनवून आम्ही त्यांना प्रसाद म्हणून देतो. आज आम्ही खानदेश पद्धती, आम्ही खानदेशचेच आहोत आणि खानदेशी पद्धतीने आम्ही आमच्याकडचे पदार्थ बनवून प्रसाद देतो. आजचा आजच्या दिवशी आम्ही बट्टी आणि वरण आणि बट्टी असा आमचा आजचा जेवणाचा प्रसाद आहे. असा आम्ही रोज गणपती बाप्पाला आम्ही रोज प्रसाद वेगवेगळ्या पद्धतीने करून देतो. बाप्पाचं जे प्रयोजन आहे हे सर्व माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्या मैत्रिणींमुळे मुळेच मला हे करता येत आहे आणि त्या मला नेहमीच साथ देतात. पुरुषही साथ देतात आणि माझ्या मैत्रिणी सुद्धा मला साथ देतात. म्हणून हा पंचवीस वर्ष मी कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडत आहे आणि पुढेही बाप्पाला म्हणते मी की हा कार्यक्रम असा माझ्याकडून करून घे.
Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत. आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा. One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची,
हो वार्ता विघ्नाची.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची,
हो उटी शेंदुराची.
कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
लंबोदर तू विनायका तू बल्लोडेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वर मोरया, वक्रतुंड तू गजमुखा तू सिद्धी विनायका. लंबोदर तू विनायका तू बल्लोडेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वर मोरया, वक्रतुंड तू गजमुखा तू सिद्धी विनायका.
आज गवर आली करूया गौरी पूजन, गवर आली करूया गौरी पूजन. आज गवर आली करूया गौरी पूजन, गवर आली करूया गौरी पूजन. माता गौरीला बसवा गणपती जवळी ग, गौरीला बसवा मंगल मूर्ती जवळी ग. माता गौरीला बसवा गणपती जवळी ग, गौरीला बसवा मंगल मूर्ती जवळी ग.
देवा गौरी.